भामटा निघाला पांडुरंग भामटा. पांडू येतो म्हणला होता गडी, पर काय गडी भामटा निघाला. पहिल्यांदा दगा दिला मला, येतो म्हणून दगा दिला बरं का. काय लागा असं लागा खोटं बोलायचं नव्हतं लागा. मी लागा तयारी केलती लागा, म्हणलं लय जणांनी कमेंट टाकली, "आ, दादा बेत करू नका या बारीनंतर" म्हणलं. या आईला म्हणलं पनीर बिनीर गड्याला आणायचं म्हणलं, रगील झार बेत करायचा पनीरचा या बारीन. दुसऱ्या दिवशी म्हणलं सकाळचा मटणाचा बेत करायचा रविवारचा. तर काय गड्यान फसवलं राव. गड्यान फोन केला तर फोन पण उचलला नाही. असं कुठं असतंय बे? कुठवर मी म्हणलं कुठवर आलाय म्हणून यासाठी फोन तर करावं म्हणलं. 5च्या दरम्यान फोन केला तर गडी गायबच, फोनच उचललं ना. असं खोटं बोलायचं नाही हो. कसं आहे माहीत आहे का, म्या आपला जवळचा जोडीदार आहे म्हणून एकदम एकदम जवळ जोडीदार असण्याच बोललो होतं. ते पंढरपूरचा पण गडी आला नाही आणि हे पण गडी आला नाही. जाऊ द्या आता, मी तर कशाला जातो या, मला तर बोलवले ना, आता मी तर कशाला जातोय. माझ्या अपेक्षा होती व यावं तिने बरं बोल, एवढं हौसनं बोलवलं होतं. हा आधीच मला यायला जमत नाही म्हणलास तर मग मी त्याच्यावर राग धरला नसता, अजिबात त्याच्यावर राग धरला नसता. पण गड्यानं येतो म्हणून टांग मारली गड्यानं. असं कराय नाही, ए मला काम आहे, मला शूटिंग आहे, अमकाय फलाय तलाय असं म्हणून आधीच बोलला असं झालं. आधी कडू व्हावं पण नंतर गोड व्हावं, ही अशी सिस्टीम त्यानं राबवली नाही गड्यानं. गड्यानं मला टांग मारली. आता आता पुढच्या वेळेस सांगतो त्याला कसा आहे त्याला. आता येईल की कधी ना कधी मला फोन येईलच की त्याचा. फोन आल्यावर सांगतो मग कसा आहे ती. असं गुळमाट बोलून लागा धोका दे झाला का. होय पोरानो, पांढरा द्यायचं होतं, मग तुम्ही नटला चांगला गंडवला आहे ना. होय गंडवलं आहे ना पांढरा, गंडवलं का? आ भामटा निघाला पांढरा. आता त्याचं नाव काय पाडायचं? भामटा मामा. आ भामटा काका. <laughs> काय लागा, जाऊ द्या, आपला काय अधिकार नाही त्या गड्यावर. बोलून आपण बोलून काय करायचं आहे. त्याच्या मनाला काय तर वाटलं असेल. गप ए ते सरळ कर ग. त्याच्या त्याच्या अंतकरणाला काय वाटलं असेल तिथे. ही केक सांडलेला ही पुसभर ही ओके उतर पाटला ही सगळ्या परशीन होतंय. त्या त्याच्या अंतकरणाला काय तर वाटलं असेल का बाबा माझं काय चुकलं ही तर सांग, का चुकलं लागा. प्रत्येक ह्याच्यात येतोय लागा मी, प्रत्येक ह्याला मी तुझ्या सुखदुःखात हाय लागा तुझ्या सोबत लागा, आणि तू मला का बरं गांडा दिला? येचील असं वाटलं जरा बायकोन बिन आमच्या हौसानं पांडुदादाला बोलावं म्हणजे पहिल्या स्टार्ट त्याचं नाव तोंडात आलतं. लावला गाड्याला फोन, गडीला एक नंबर बोलला, येतो म्हणला, काय टेन्शन नाही, जरा अडचण आहे म्हणला, पण येतो 100% येतो म्हणला. 100% असं 100%चा माणूस जर 0% येत असेल तर ही पुढं मला किती फसवलं हे जर मला कोडं पडले. जाऊ द्या, ती विषय देतो सोडून आता. नाही आला ना नाही आला. तुमचं काय चाललंय मित्रांनो, बरं आहे का? अंको आमची बघा इकडं लुटते बघा. आणट्यानं आमच्या हे केलं या. आणट्या हो, काय केलं तुझं? केक केक हे तर खाली पडते आहे ना, कसं केलंय तोंड? जा तोंड धुवून ये जा केकचं. मोना जा तिचं तोंड तोंड धुण्याचा थोडं नुसतं, लय लय पाणी हे करू नको, नॉर्मल नुसतं पाणी हे करायचं. चेहरे उला लागलं तुम्हाला सांगतो, गारट पडलंय मांदाळ. संध्याकाळचं दाराव इकडं तकडं जाऊन गारट्याव हे सगळं उलायला लागलं या. हाताच पिन इकडं हितवर पाक उलायला लागलं या. गारटच मांदाळ पडले. भुईमुंग पेरला जरा आकड्या होत आकड्या होत निघालाय कसा तर वर. अजून काय उगवतोय काय काय दोन दोन पानावर तर काय काय बी अजून खालनं महागणं उगवत येत. गारट लय बघा, गारट्यात बघा गहून हरभरा चांगले येते. आमच्या चुलत्यान हरभरा पेरला, रगील झार हरभरा आलाय बघा. मका बिन काय काय तांबेरली द्या, का कराय रोगच निघालेत मांदाळ. माणसाला हाय ते हाय ते रोग, जनावराला बिन हाय तर ह्या पिकाला बिन निघाले. तर फवाऱ्याशिवाय धानच येईना. पहिलं कसं होतं, बिगर फवाऱ्याची मका होती, 50-50 पोती माणसाची होत होती, बरं बिगर फवाऱ्याची काय नाही, खुरपान तेवढं करायचं, शेणखत नुसती. आता युरिया हाय, सुफला हाय, फवारा हाय, टॉनिक हाय, MOP हाय, तरी बिन मका एवढ्या ही नरमच आहे त्या, पहिल्यासारख्या नरम, पहिल्यासारख्या चांगल्या मका नाही त्या बघा. आता मी भुईमुंग हौसन पेरलाय घरी खायला, पण भुईमुंग काळं झार मोड उठलं, जीव उठलेत का उगले दोन दोन पानावाले तर काळं झार मोड आलेत नुसतं. दोन टेम्पिंग 11,000चा खात घेऊन घातलाय. तुमच्याकडे कसा खात आहे? आमच्याकडे 5,500 रुपये डेम्पिंग खात आहे जरशाचा. लेंडी लेंडी खात लय महागाया. मग बाकी काय बरं आहे का सगळं? टकाटक एकदम. एवढी एक कणगी राहिली आहे भरायची बघा, बाकी सगळी भरली बघा. ही कणिक आहे का एवढीच राहिली आहे भरायची, बाकी सगळी तुम्हाला सांगतो कणक्या भरून टाकली द्या एकदम टकाटकमध्ये.
आबा नेली आपली म्हैस बघा. रेडी तेवढी राहिली बघा शेडमध्ये, आपट शेडमध्ये रेडी तेवढी राहिली. आबा घेऊन गेला. आणि ह्या झाडासनी आता मुळी चालायचं औषध सोडलंय. ही जी आहे ती आंब्याची, नारळाची, त्याला मुळी चालायचं औषध सोडलंय बघा. सगळं टोटल ह्याला झाड आता आता काळोखी बिन धरतील. आता ह्याला ही ही उरलंय मकाचं औषध 10-26, थोडं उरलं झाडासाठी. ते आता थोडं थोडं डबरी काढून हे करायचं आणि द्यायचं पाणी. ही मकाचं तुकडं बघा चांगलं आलं या. ती हॉलाचं जे तुकडं आहे बोरचं, ते मधलं तुकडं जरा हे नरामलं या, तांबिरा पडलाय त्याच्यावर. हाय आपलं नशिबानं हिरीचं पाणी लागलं आपलं बऱ्यापैकी चांगलं आपलं म्हणावं लागल. बाज बघा मोडली, तुम्हाला सांगतो, दोघा दोघा चौघा चौघांनी बसली बाजूवर येऊन. आता बसल्यावर नाही बिन म्हणा येईना, आपण बसली का आपल्या शेजारी येऊन दोघं तिघं बसायची. बघा ही बाजच ही झाली, त्याचं ते तुटलं बिन सुटलं बिन आणि ही ही बिन वाकड झालं या. नटा बोलटा होता ते बेंड आला त्यात, इल्डिंग मारलेलं तुटलं. अशी कंडिशन झाली आता त्याला. आपल्याला आता काम पिन नाही, आपल्याकडे काम असतं ना आता पत्र्याचं, मग होत होतं. कारण तो आणट्या वाव, मग तू पडत जाऊ नको सारखी. हं फपड्यात खेळू नको मातीत. हा चला, लय पुरगी आहे, डॉन आहे आपला छोटा डॉन, जबरदस्त. नखऱ्यात असती, नखऱ्यात कायम. एखाद्या पोरा जर हिला औ औ जा देते जा. आणतोच आपलं वैशिष्ट्य कसं आहे, आर केलं का लगेच कार करते, आर्याला कार लगेच करते बघा ते. त्याला डवाजलं म्हणलं का ते ठोकास टाकते या. <laughs> आणि त्याला डेंजर आहे. ही बारामतीला तवा गेलो तेव्हा घोडं आणलं होतं, खेळ खेळ करत आणलाय पोराने. वाव, हा मोडू नका बरं का. हम्म? हा मोडू नका, दमान खेळायचं हो. बर बर बर, हाय अजून एक पर मोडायचं नाही हो. तर चला मित्रांनो, तुमचं काय चाललंय काय नाही, आणि सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार. काल दिवसभरात 2000च्या वर फोन करून ज्यांनी शुभेच्छा दिल्या, व्हॉट्सअपला 300-400 लोकांनी मेसेज करून शुभेच्छा दिल्या, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार. अशीच साथ राहू द्या निलेश भाऊला. Bye bye.